आज ज्ञानदीप इंग्लिश स्कूल खुर्द मसला या ठिकाणी आनंदनगरी हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे आणि या शाळेतील जे विद्यार्थी आहेत त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने, त्यांना व्यावहारिक नॉलेज मिळावं या हेतूने विद्यार्थ्यांनी आपल्या स्वतःच्या हाताने पदार्थ बनवून ते स्टॉल लावलेला आहे. आपण बघूया आतमध्ये. आपण बघत असाल, प्रवेश केल्यानंतर सुरुवातीलाच एक बोर्ड लावलेले, स्वागत आहे ज्ञानदीप इंग्लिश स्कूल खुर्द मसला. आनंदनगरी व हळदी कुंकू समारंभ, आपले सर्वांचं, पालक व प्रमुख पाहुण्यांचं शहरचं स्वागत करीत आहोत. सुरुवात खरं तर एक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांचं स्वागत करून करण्यात आली. आणि आता आपण ज्या मुलांनी आपला स्वतःचा जो स्टॉल लावलेला आहे, आपण तो फिरून बघूया. त्यांनी कुठकुठले पदार्थ आपल्या स्वतःच्या हातातून बनवून तयार केलेले आहेत आणि ते विक्रीसाठी आणलेले आहेत. तर आपण सर्वजण बघूया की त्यांनी काय काय आणलेलं आहे आणि त्यांना विचारू सुद्धा की त्यांना कसा अनुभव आला. आता इथे जे काही विद्यार्थी होते त्यांचे पाल्य इथे उपस्थित आहेत. आपण त्यांनाच विचारू की त्यांना ह्या आनंदनगरीतून कसा अनुभव आला तो. आता तुम्ही आता बघितलं की विद्यार्थ्यांनी आनंदनगरीमध्ये स्वतःचा स्टॉल लावलेला आहे.
हां.
तर त्या स्टॉलमधून तुम्हाला काय वाटलं की विद्यार्थ्यांनी म्हणजे हा कार्यक्रम आपण आजचाही चालू ठेवला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं, त्यांच्यामध्ये काही बदल वगैरे?
हो, थोडंसं मुलांची जी उत्सुकता आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे बा जसं तो एकदम छान आहे. म्हणजे असं कायमस्वरूपी त्यांना त्याच्यातून शिकायला भेटतं पुढे चालून भविष्यामध्ये. भरपूर उपयोगी, हा, उपयोगी त्यांच्या, कारण की त्यांना पुढे चालून कोणी कसं, कोणी कसं, कशामध्ये परफेक्ट असतं, काय
हा कार्यक्रम कायम ठेवावा.
हो.
असतं.
त्यांना पण खरेदी विक्रीचा अनुभव.
हा.
आणि हा कार्यक्रम असा चालू पुढेही चालू ठेवला पाहिजे. आता आपण काही विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया घेऊयात. बघा, आता आपण ज्या विद्यार्थ्यांशी संपर्क साधत आहोत ती विद्यार्थिनी आहे इयत्ता सातवीची आणि तिने स्वतःच्याच हाताने आपण जो पदार्थ म्हणतो पानपुरी वगैरे, तर तिला आपण विचारूया की तिला कसला अनुभव आला आणि काय वाटलं पानपुरी.
सर, मी पाणीपुरी घरी बनवलेली आणि मला खूप आनंद झाला की माझ्या स्कूलमध्ये असा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. मला बनवताना खूप आनंद झाला आणि ही पाणीपुरी मी फर्स्ट टाइम माझ्या हाताने बनवलेली स्कूलसाठी आणि ग्राहकांसाठी.
Thank you. बघा, आपण बघितलं की विद्यार्थ्यांची जी उत्सुकता आहे की त्यांचं म्हणणं की हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला त्यामुळे आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि हा कार्यक्रम असाही पुढे चालत राहावा, जेणेकरून आम्हाला फ्युचरमध्ये आम्ही वावरत असताना आम्हाला व्यावहारिक ही नॉलेज वावरता येईल आणि आम्ही आमच्या स्वतःच्या पायावरती उभं राहताना आम्हाला प्रॉब्लेम्स येणार नाही. आपल्यासोबत आता जे आहेत ती इयत्ता आठवीची विद्यार्थिनी आहे. आपण तिला विचारू की तू कुठला पदार्थ बनवून आणला आणि तुला कसं वाटलं?
गुलाबजामुन. मी हा गुलाबजामुन पदार्थ बनवलेला.
बरं.
मला खूप आनंद झाला. पहिल्यांदा माझ्या परिवाराने आणि मी स्वतःनी याच्यामध्ये मेहनत घेऊन हा पदार्थ बनवला.
बघा, आत्ताच आपल्याला विद्यार्थ्यांनी सांगितलं की मी पहिल्यांदाच माझ्या हाताने एक पदार्थ बनवला आणि त्यासोबतच मला माझ्या परिवारानेही खूप मदत केली आणि विद्यार्थ्यांचा जो आनंद आहे तो खरोखरच एक आपण म्हणतो ना की जी गोष्ट आपण म्हणजे आपण फ्युचरमध्ये असे उपक्रम राबवले पाहिजे. त्यानंतर आपण बघतो, नेहमी बाजारात जातो आपण, बरोबर की नाही? आपण लोकांकडनं नेहमी कुठेतरी पदार्थ घेत असतो, पण आज लोकांनी तुमच्याकडून काही पदार्थ घेतले, तर ते लोक घेत असताना काही त्यांच्याशी आपण हिशोब म्हणतो एक प्रकार, ते करताना काही जाणवलं का की सुटसुटीत व्यवस्थित वाटलं?
कुठं कुठं अडचण आली.
अडचण आली. बरं, किती किती सेल झाला तुमचा?
500.
ठीक आहे. आपण एक छोट्याशा मुलीशी, म्हणजे इयत्ता तिसरीच्या विद्यार्थिनीशी संपर्क साधूया. मला सांग, ए बेटा, मला सांग, तू भेळ विकत असताना तुला कसं वाटलं? छान वाटलं की नाही? म्हणजे आनंद वाटला का? मग असा हा कार्यक्रम नेहमी चालत राहावा असं वाटतं का? मग तुला लोकांना देत असताना ज्यावेळेस व्यवहार करतो आपण पैशाचा, काही प्रॉब्लेम आला का? जे सगळं व्यवस्थित झालं? भेळ कितीला आहे? 10 रुपयाला. समजा मी एक भेळ घेतली आणि तुला 50 रुपये दिले, तर तुम्हाला वापस किती देणार? 40 रुपये देणार. म्हणजे विद्यार्थ्यांना आपण म्हणतो ना की व्यवहार करताना प्रॅक्टिकल जे नॉलेज मिळतं ते ह्यातूनच मिळतं. आणि ती सांगते की मला खूप आनंद झाला या कार्यक्रमामध्ये, मी स्वतः एक गोष्ट सेल करू शकले. Thank you.
इकडे पहा. आपण ऑर्गनाईज केला, हा जो कार्यक्रम आपण ऑर्गनाईज केला, याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया, काय वाटतं?
म्हणजे कार्यक्रम खूप छान प्रकारे झाला. आनंदनगरी आपल्या शाळेत पहिल्यांदाच झालेली आहे. शाळेला तरी 12 ते 13 वर्ष कंप्लीट झालेले आपल्या, तर ह्या वर्षी पहिल्यांदाच आनंदनगरीचा कार्यक्रम ठेवला. मुलांच्या मानाने खूप छान प्रकारे आनंदनगरी झाली साजरी. म्हणजे त्यांना सर्व सर्व मुलांनी खूप छान प्रतिसाद दिला व पेरेंट्स लोकांनी पण प्रतिसाद दिला आणि मुलांना सगळ्या गोष्टी समजतात, व्यवहाराचं नॉलेज समजतं.
निसर्ग बनवते वेळी माळी मनोजरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
परत तुम्ही सांगितलेलं त्यांना कशा पद्धतीने करायचं, काय करायचं, तुम्हाला बरोबर
लोणवाडीच्या मारुतीला सोन्याचा कळस, योगेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळेस.
प्रतिसाद देत आहे. म्हणजे एकंदरीत सांगायचं म्हणल्यावर कार्यक्रम खूप छान पद्धतीने झाला आणि मुलांचं पण म्हणजे प्रोग्रेस कशा प्रकारे आहे आपल्याला ते समजून येतं याच्यातून. व्यवहारामध्ये, वागणुकीमध्ये, समोरच्यांशी बोलण्याची पद्धत सगळं समजून येतं.